कांदा उत्पादक शेतकरी मित्र की जो चांद्यापासून बांध्यापर्यंत अशा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत करतो आधा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर या ठिकाणी राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारता झालाय की एकतीस जुलैपर्यंत जर आम्ही थांबलो तर आम्हाला कांद्याच्या बाजारभावात किती वाढ दिसू शकते. याचा अर्थ थेट असा प्रश्न विचारण्यात आलाय की एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी आता कांद्याचा बाजारभाव. जर या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हेच समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला का बरं सबस्क्राईब करायचं विसरतात. तर कास्तकार बांधवांनो, हात जोडून विनंती करतो की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्याला तर या ठिकाणी व्हिडिओ सतत मिळत राहतो, पण आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी ऊर्जा मिळते, प्रोत्साहन मिळते. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल जरूर करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधव की जो चांद्यापासून बांध्यापर्यंत आज हाच प्रश्न विचारत आहे की जर आम्ही एकतीस जुलैपर्यंत कांदा विक्रीसाठी थांबलो तर आम्हाला एकतीस जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढताना दिसू शकतो. म्हणजे आपला थेट सवाल आहे की एकतीस जुलैपर्यंत किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आपल्याला ज्या निर्णयाची प्रतीक्षा होती मोदी सरकारची, तो निर्णय आलाय आणि मोदी सरकारने सोळाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल या दराने कांदा खरेदी आता सुरू केली आहे.
आता मोदी सरकारची ही कांदा खरेदी जी सुरू झाली तर याच्यामुळे कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळे आपल्याला इथून एकतीस जुलैपर्यंत कांद्याच्या बाजारभावात तीनशे ते पाचशेची तेजी येताना दिसेल. जर याला जोडून बांगलादेशची कांदा आयात किंवा कांदा खरेदी ही सुरू झाली तर तुम्हाला नक्की सांगतो की याच्यामुळे सुद्धा आपल्याला जो कांद्याचा बाजारभाव आहे तो आणखीन सुधारताना दिसेल. एक निर्णय झालाय, एक निर्णय येऊ शकतो येत्या आठ पंधरा दिवसात, पण एवढं खरं आहे की याच्यामुळे एकतीस जुलैपर्यंत कांद्याचा बाजारभाव फक्त वाढण्याची शक्यता आहे, घटण्याची अजिबात नाही. मला वाटतंय आणि जे कांदा तज्ज्ञांचं मत आहे त्यानुसार आपल्याला दोन हजार ते पंचवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव एकतीस जुलैपर्यंत जाताना दिसतील. म्हणजे एक पंचवीसशेच्या वर जर बाजारभाव एकतीस जुलैपर्यंत गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. पण एवढं खरं आहे की जो पाच हजाराचा बाजारभाव आहे तो भेटण्याची शक्यता सुद्धा यामुळं आता प्रबळ झाली आहे. त्यामुळे विनंती करतो की जुलै महिन्यात कृपया कांदा विक्रीचा निर्णय आपण घेऊ नका. जर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात कळ सोसली तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी कांद्याचा भाव पाच हजारापर्यंत जाताना दिसू शकतो. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला आहे त्यामुळे लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ Mazi sheti या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहतील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.